गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
सरपंच मगाशी लय टेव टेव करत होता की आमच्या रानातनं जाण हिन ते लय रानावाला ते झाला का काय? हा परत आमच्या ह्यातनं ऊस नेता का परत?
ए मेंबर, कोण वाघ आहे कोण दादा आहे, त्यांनी चौकात येऊन आपलं मांगारदाराव आणि कशी वाट देत नाही. नाही दिली तर नाही दिली वाट, कारखाना टाकेल वावरात, साखर कारखाना, वाट गेली तिकडं. तुम्ही द्या नाही तर देऊ नका का?
सरपंच कारखाना टाकाय निघालाय, तुम्हाला अर्जुन दादाचा 1000 टिकल्या तरी देणं होतंय का? लय रुबाबात बात करताय तुम्ही.
मेंबर बाय, ते आमचं आम्ही बघू द्यायचं का काय करायचं ती.
मेंबर
तुम्ही नका लय टेंबा लावून बोलू.
आणि मग कारखाना, मग तेच कारखाना टाकाय निघाला, 1000 रुपये द्या आधी गोरगरिबाचं तुम्ही.
ते आम्ही टाकू की कारखाना, ते आमचं आम्ही ठरवू. तुम्हाला काय करायचंय?
बघू की आता ऊस जायच्या टायमेला बघू तुमचं.
हा बघू बघू तवा.
अहो नाही दिली वाट तर नाही, कारखानाच उभा करणार.
हा
अहो आधी 1000 रुपये द्या आणि मग टाका कारखाना.
उद्या तुम्ही म्हणचाल आमचा ऊस गाळप करा गाळप करा, घाला तिकडे, कुठे घालायचा तिकडे.
हो सरपंच, कशाला कालवा लावलाय?
हा हा.
हा,
काय म्हणताय तात्या?
अहो कशाला कालवा फुकट? सब समजून घ्या ना काय आहे ती,
समजून तर घेण्यात म्हणून तर चाललंय.
समजून घ्या.
ह्यांना नको काय माझ्या वावरात आला ही.
अहो, हे आपले सर्व आपलीच आहेत लोक, ही कशाला हे करायचे?
हाय बरोबर, पण आमच्या वावरातला कामगार ह्यांनी जर न्यायचा म्हणलं याचं का पैसे बुडवणार आहे का आम्ही?
काय जागा आहे फिरायला मस्तपैकी आणलं का नाही? सारखीच ओरडत होती फिराय फिराय फिराय.
अहो तुम्ही फिराय आणून आणून आणलंय कुठं बघा बरं, गावात गावात कोण फिराय आणतं का?
ओला का जागा कसली भारी, जंगल वगैरे मस्तपैकी एकांतात दोघ जण.
मग काय जंगलात बिंगलात फेकून द्यायचा विचार आहे का काय तुमचा मला?
तुला फेकून दिलं मला आहे का तुझ्याशिवाय कोण?
अहो इथं थंड प्यायला आहे का काय सांगा बरं तुम्ही. असल्या ठिकाणी तुम्ही ना इतकं चिंगूट आहे ना, मांदाळ चिंगूट, तुमच्यासारखं चिंगूट कुठं गावायचं नाही.
पण मला सांग की आता ऊन लागायला लागले, चांगलं थंडीत नको का फिराय वगैरे?
अहो पण इथं शॉपिंग बिपिंग करायला काहीतरी पाहिजे होतं ना.
पण बाळा जाऊ ना आपण शॉपिंगला, तू काय काळजी करते एवढी?
हा जाऊ जाऊ, न्यायचं तुम्ही लवकर.
हो यो, अरे राघो मायना दम भरला. राघो मायनांच्या इकडं कुठं गप्पा तुमच्या?
2 मिनिटं जावं म्हणलं कुठं तरी जीवाला विश्रांती घ्यायला एकांतात, पण की आज लगेच टपक लावाय मध्येच.
आपण आम्ही दोघांनी नवरा बायकोनी एकांतात यावं का नाही फिरायला?
टपकलोय म्हणजे तुमच्या फायद्याचं टपकलोय, आमच्या नाही.
काय झालं? काय झालं?
सांगायचं असलं सांगतो, नाही तर जातो. काय मला घेणं देणं
अरे बाबा तू महत्वाचा माणूस आहे, सांग काय असेल ती.
असं काय महत्वाचं काम आहे मला सांगा. नाही सरपंचाला सांगा रे.
नाही. नाही, मेंबरला न पाटलांना सांगायचंय.
धर धर पाणी घे.
काय बी असू दे, पाणी पी आधी बाबा.
आणि नको पाणी राव सरपंच, पाणी नको मला, जाऊ दे.
एवढं काय काम आहे तुझं?
लय महत्वाचं आहे.
त्यांना सांगायचं असं सरपंच सोडून गावातल्या माणसाला सांगायचं असतं.
आपण काय आहे?
मला अगोदर सांग ना काय ती महत्वाचं.
अहो त्या पाटला काय सरपंचाला पहिले के पाटलाला कशाला घेताय?
हो बरोबर आहे, आधी सरपंचाच्याच कानावर गेलं पाहिजे जी काय आहे ती.
बरं आहे का तुमचं लयच आहे तर.
माझा मरतानी मला म्हटला होता मी वावरात मोठं गबाळा पुरून ठेवले, हुडकतो तू कुठे ती, पण 100% तुलाच गावणार.
काय होय?
आणि अजून बी रातचाही तू माझ्या छतावर बसतो, छातीवर बसून धपका हाण तुम्हाला, मग मी उठून बोलतो त्याच्याशी.
अयो
मला काय म्हणतोय, तू गबाळ हुडक, वावरात मोठं गाबाळ आहे, मग तीच अर्जुन दादाला 100% गावलं या.
काय? मग तुमच्या एवढ्या दिवस लक्षात नाही आला, आता घेतलं त्या अर्जुनी. चला आपण अर्जुनला हुडकू.
चल चल चल.
चला चला चला.
चल. बघ.
अर्जुन दादा, माझ्या पप्पाची वाटणी आहे.
अय्यो, तुझ्या पण पप्पाची वाटणी आली वय इथं. आमचं आहे ती, आमचं.
नाही दिले तर काट डालूंगा.
एवढं एवढं तरी म्हणतोय काढ डालूंगा, नाही दिली तर काय करशील र?
मेरे से पंगा हो जाएगा दंगा.